नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळचे वाजले 8:15, तर देवपूजा करायला घ्यायची. तर आज सकाळची वेळ आहे, तर तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. तर म्हटले आता थोडंसं सगळेच देव काढायचे, क्लीन करायचे, वेळ जाणार आहे. देवपूजा वगैरे करताना नाही दाखवत, पण काढते, सगळं स्वच्छ करते. देवपूजा करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की आपली देवपूजा आणि काय होतं पुढचं रुटीन वगैरे ते तुमच्याशी मी शेअर करते. चला तोपर्यंत तुम्हा सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. हे बघा ताईंनो, तुम्हाला बोललेली देवपूजा वगैरे करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आपली अशी झाली देवपूजा आजची. भरपूर वेळ गेला, सगळं काढायचं, स्वच्छ करायचं, ठेवायचं, खूप वेळ गेला. हे बघा असं छान, जेव्हा अशी एकदम छान देवपूजा होती तेव्हा बरं वाटतं की आपल्या मनासारखी झालीत म्हणून. महाराजांना आज काही कपडे वगैरे घातले नाही, म्हटलं असे पण राहू दे, थोडंसं अभिषेक वगैरे केला. आणि बघा हे आपले गणपती बाप्पा खूप सुंदर दिसतात. दूध साखरेचा फक्त नैवेद्य ठेवला आहे, बाकी जेवण झाल्यावर सगळं ठेवते, पण सकाळी पहिलं दूध साखर. तर ताईंनो आता आपली देवपूजा वगैरे सगळे झाली, तुम्हाला दाखवली देवपूजा. आणि आता बाकीचे छोटे मोठे होते जे क्लिनिंगचे वगैरे कामं ते थोडीशी इथे चहा सांडला. बघा एवढं सगळं धुतलेलं, स्वच्छ केलेलं आणि माझ्याकडून सांडला, मेन म्हणजे चहा सांडला आहेत. असू दे, आता पुन्हा धुवायला काढेल आता कवर वगैरे. तर आता तुम्हाला दाखवते जेवणाची काय काय तयारी ते. हे बघा जेवणाचं मी इकडे कुकर लावून ठेवलेला, गवारच्या शेंगा धुवून ठेवलेल्या, गाजरचं हलवा बनवायचा होता तर आता दीदीने कॅन्सल केले, मला बोलते आज नको उद्या बनव. तर मग मी भाजीला असं हे काढून ठेवलेलं, पीठ भिजून ठेवलेलं, तर काय काय होतं ते करून ठेवलं आहे. आणि आता लागते जेवणाला. मी तुम्हाला गवारची भाजी दाखवली पण मागे, पण एकदा थोडीशी पुन्हा एकदा रेसिपी दाखवते. एकदम साधी सोपी आहे, काही अवघड नाही आहे किंवा खूप असं काही चमचमीत किंवा तामझामवाला काही नाही. माझं जेवण एकदम साधं सिंपल असते. बरेच ताईंना आवडतं आणि कोणाला आवडतं नाही आवडतं माहिती नाही, पण आपल्याकडे जसं खातात मी तसंच बनवते ताईंनो. आता पहिलं मी पापड तळायला घेते. पापड तळून झाले तर मग यशला चटणी बनवायची. बारीक गॅसवर एकदा तेल गरम झालं की गॅस कमी करते आणि त्या गरम तेलामध्ये छान तळतात, असे लालसर होत नाही आणि कच्चेही राहत नाही, कारण हे पापड एकदम असे पातळ असतात ना, हे कच्चे जे एकदम असे पातळसर असतात, मग त्यामुळे जर जास्त तेल गरम असेल तर लाल होऊन येतात एकदम, मग ते लाल पापड झालेले चांगले लागत नाही. तर हे बघा असे पापड तळून ठेवले, याची चटणी बनवायची. पण पहिले तोपर्यंत काय करते, भाजीला फोडणी घालते.
तेल खूप गरम झालेलं म्हणून मी गॅस बंद केला, जास्त पण कडकडीत नको. पुन्हा गॅस पेटवते, म्हणजे जेवढं भाजीला पाहिजे तेवढंच तेल त्यात ठेवले मी. पहिली मोहरी घालते. आता मोहरी काढली वरतून म्हणून आता मोहरी दिसणार, ते वरती ठेवलेलं असतं म्हणून थोडा प्रॉब्लेम. जिरं घातलंय, लसूण चेचून घेतलाय मी असा. गॅस फास्ट केला आता. टमाटा घातलाय. आता त्याच्यावर मी हा कढीपत्ता बघा, आपल्या झाडाचा आहे, बाहेरून आणलाय, धुवून घेतलाय. कढीपत्ता टाकते. टमाट्याबरोबर असा छान त्याचा सुगंध यात उतरतो तेलामध्ये. कांदा वगैरे नाही घातलाय किंवा मी गवार भाजून नाही घेतली, भाजत नाही मी, अशीच घेते. आता अगदी छान असं तेलामध्ये परतून घेते. असं गळला म्हणता ना, एकदम नरम झाला पाहिजे, असा तेलात गळला पाहिजे टमाटा, नरम होईपर्यंत परतवते. आता टमाटा एकदम छान असा नरम झालाय तेलामध्ये. त्यात वरतून अशी थोडीशी कोथिंबीर घालते, थोडीशी कोथिंबीर टाकली, थोडीशी हळद, अर्धा चमचा काश्मीरी पावडर, रंग छान यावा म्हणून, आणि हे 2 चमचे भर मी तिखट घातले, आपलं घरचं तिखट. आता ही धुवून ठेवली गवारी मी. ही आपली गावरान नाही, इथं भेटते ना अशी, अशी आपली गावची कशी काट्याची वगैरे असती, ही अशी एकदम प्लेन मऊ, हिला काही काटे वगैरे नसतात. ही चोपडी चोपडी गवार म्हणतात तिला. तर मी असे गावठी शब्द सांगते तुम्हाला, गावी बोलतात अशी चोपडी गवारी. त्यात घालते मीठ, जितकी भाजी त्याच्या अंदाजाने मी मीठ घातलंय. आता ही राहिली थोडीशी कोथिंबीर वरतून टाकते, थोडीशी तेलामध्ये जरा त्याचा स्वाद उतरावा म्हणून, आणि थोडीशी वरतून. आता हे गवारीचं पाणी आणि टमाट्याचं पाणी असं सगळं त्यात आहे ना, तेवढ्यातच भाजी आपली शिजून येते बघा. आणि ह्या भाजीला जर पाणी घातलं तर एकदम बेचव लागणार. जी गावची गवार असते ना काटेरी, तिला पाणी चालून जाते, तिच्यामध्ये ऑलरेडी चव असते. हिला आपण तेल मसाल्याने चव आणायची, हिला काय कुठली असे स्वतःचं काय असं जास्त स्वाद नसतोय.
आता यावर ठेवते झाकण, होऊ देते अशी, तोपर्यंत बनवते पापड चटणी. पापड चटणी तुम्हाला तर खूप वेळा दाखवली, पण आज पुन्हा एकदा दाखवते. एकदम सोपं. असे चुरून घेतले, एकदम खूप बारीक केले नाही. आमच्याकडे जे आता पाहुणे आलेले 3-4 दिवस तुम्हाला बोलले, ते आपले व्हिडिओ बघतात ना, ते बोलते तुमची पापड चटणी एवढी सुकी कशी असते, आम्ही खूप तेल घालतो त्यात. आणि त्यांनी बनवली पण त्यांच्या पद्धतीने ते खूप तेल घालून छान लागते जास्त तेल घातलेली, पण आपल्याकडे तेल चालत नाही ना, तो प्रॉब्लेम आहे. जास्त तेलाचं जेवण आपल्याकडे चालत नाही, म्हणून खूप तळलेले पदार्थ किंवा चमचमीत असं खूप असं का यशने सांगून ठेवलं, सगळ्यांना हेल्दी राहायचे तर तेल कमी खायचं, जिभेची चव नाही बघायची, शरीर चांगलं कसं राहील हे बघायचं. तर कोणत्या कोणत्या ताईंना हे मान्य आहे मला नक्की सांगा. तर मी यशच्या म्हणण्यानुसार बघा तेल खूप कमी केले घरामध्ये, नाहीतर मला एक महिन्याला 7 ते 8 लिटर तेलाचे डब्बा मला म्हणजे खूप लागायचं, खूप. 15 लिटरचा डब्बा तर मी 2 महिन्यामध्ये संपवायचे. थोडीशी काश्मीरी पावडर घातली, जरासं तिखट घातलं, हे खूप खूप नाही, थोडंसं तिखट, एकदम थोडंसं मीठ. आपल्याला गावचे पण पापड आणले, जे पाहुणे आलेले ना त्यांनी गावचे पापड वगैरे आणले, पण ते ठेवलेत मी. थोडंसं तेल घालते, थोडंसं घातलं तेल, तरी आज असं वाटतं थोडं जरा जास्त पडलं आहे, ठीक आहे बघू आता. आणि मिक्स करून घेतली. हे बघा, ही आपली झाली पापड चटणी तयार. तेल बिलकुल जास्त दिसत नाही बघा, बिलकुल तेल नाही दिसतंय खाली, काहीच नाही. तर ही आता मी डब्यात घालून ठेवते, तोपर्यंत एकदा भाजीला पलटी मारते. हे बघा तेल नाही आपलं, बिलकुल पाणी नाही घातले, पण पाणी सुटलंय. आता मी चटणी भरते डब्यात, भाजी इकडे ठेवते आणि इथे डाळीला फोडणी देते तिकडे, आणि इथे डाळ बनवते. डाळ बनवणं काय असं खूप हे नाही, पण आता शेअर करतेच तुमच्याबरोबर, तर सगळंच दाखवते. चपात्या नाही दाखवत का, चपात्या ह्या नॉर्मल आहे. आता बघा ही डाळ जी शिजून ठेवली, मी तेल गरम व्हायला ठेवलं आहे, इथे डाळ शिजून ठेवली, त्यातच मी मीठ घालत असते, म्हणजे माझी सवय झालेली तशी, त्याप्रमाणे मीठ घालते अंदाजाने.
आणि हळद पण मी यातच घालते. अर्धी हळद इथे घातली, ही घरची हळद आहे आपली, आणि अर्धी नंतर मी फोडणीत घालणार आहे. तर बघा आता एक बाजूला इकडे भाजी पण होती, तर जे पण भाजीचं पाणी जे उतरलेलं होतं ते सगळं एकदम कमी झालं आहे, पण थोडं राहू देते. इथे शेंगदाणा कूट घालायचं म्हणून थोडा राहू देते. पहिले डाळीला फोडणी देते. तर बघा हे जे मीठ आणि हळद घातले आणि मी टमाटा असा शिजायला घालते यात. डाळीमध्ये थोडंसं तेल टाकून मी डाळ कडधान्य जे मी कधी शिजवते ना कुकरला थोडंसं तेल घालते, एकदम छान असं एकसारखं शिजून येतं. बघा डाळ एकदम अशी छान शिजली. हे असं फक्त असं पळीने थोडंसं करून घेतलं की लगेच मॅश होऊन जाते, काही प्रॉब्लेम नाही. तेलात जर टमाटा घातला तर लवकर गळत नाही. एकदम साधी सिंपल डाळ असते आपली. मोहरी घातली, जिरं घातलंय, बघा तेल गरम झालेलं आहे. लसूण, कढीपत्ता आणि जिरं, आपलं मिरची, लसूण चेचून घेतलेला मी. नाही, एकदम साधी डाळ असते आपली, यशला जशी आवडते. कोथिंबीर तर बिलकुल नसते आपल्या डाळीमध्ये कधी. ती थोडीशी हळद मी इथे तेलामध्ये घालते. गॅस कमी आहे. आणि बघा ही शिजलेली डाळ इथे अशी ओतून गॅस फास्ट करायचा, झाकण ठेवायचं. जशी डाळ ओतली की लगेच झाकण ठेवायचं. गॅस फास्ट आहे, झाकण ठेवलेलं आहे. आणि हे पाणी गरम करून घेतले मी, जास्त पाहिजे नव्हतं, एकच तांब्या पाणी गरम केलं मी. उकळी गॅस बंद केलाय. आणि बघा आता भाजी पण झाली. आता फक्त यात थोडं 2 चमचे मी शेंगदाणा कूट घातलाय. पण म्हणजे बघा आता जे पहिल्यापासून आपण खात आलोय सगळं काही कमी वाटतोय, पुन्हा थोडासा कूट घातलाय मी. आता गॅस फास्ट करून असं मिक्स करून ठेवलंय सगळं. शेंगदाणा कूट सगळीकडे लागला पाहिजे भाजीला. आता झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, नुसती वाफेवरच शिजवलीत मी गवार. हे बघा, कारण कवळी होती, जास्त कडक नव्हती, एकदम अशी छान शिजली.
गॅस बंद केला आहे. केलं की स्टीलच्या भांड्यामध्ये मी काढून घेते. आता डाळ पण स्टीलच्या टोपात काढून घेणार आहे, तुम्हाला दाखवते. अजिबात लागलेली नाही बघा, जराच खाली शेंगदाण्याचं फक्त, म्हणजे पाणी वगैरे पूर्ण सुकून घेते. आणि अशी झाली आपली ही गवारची भाजी तयार. असली भाजी यशला आवडती, डाळ भात, पापड, चटणी, श्रीखंड वगैरे आणून ठेवलं आहे मी, आणि ही भाजी असं त्याला आवडतं, असं जेवण साधं. तर आता मी चपात्या करते. बघा पीठ बराच वेळ झाला भिजून ठेवलं आहे. मी असं अंदाजाने पीठ भिजवते की मला किती वेळ लागणार आहे करायला, तर ते अंदाजाने. आणि बघा दाखवते, एवढंच करोपर्यंत घामाच्या धारा बघा. सारखं सारखं बोलायला आवडत नाही, पण आहे गरम, खूप गरम आहेत. तर आता हे सगळं ठेवून देते साईडला आणि चपात्या करून घेते आणि तुम्हाला भेटते नंतर. दीदीचा माझा उपवास आहे, तर साबुदाणे बनवताना मी तुम्हाला भेटते पुन्हा. चला ताई ना, तोपर्यंत तुम्हाला सर्वांना श्री जेवण वगैरे सगळं बनवून झालं. किचन ओटा साफ केला, पूर्ण किचन वगैरे पहिला क्लीन करून घेतला आणि त्यानंतर मग दीदीचं आणि माझं फराळाचं बनवते. तर आता इथे ठेवली कढई मी गरम व्हायला, गॅस पेटवला आहे. म्हणजे पहिले थोडेसे पापड तळून घेतले, तळलेले पण त्यांना जेवणाबरोबर याच्यावर सगळ्यांना संपून जातात ते. उपवासाचे पापड पण जेवणाबरोबर खातात. तर आता मी थोडेसे पहिले पापड तळते. या उपवासाचे पापड तळून झाले, हे ठेवले तिथे तळून, आता डब्यात घालणार ते. पण दीदीला पाहिजे थोड्याशा मिरच्या, बोलली मला मिरच्या तळ जरा, दीदी खूप तिखट खाते आपल्या घरामध्ये. या थोड्याशा याच तेलामध्ये मिरच्या टाकून देते. मध्ये चीर दिली मी त्यांना. मिरच्या टाकून द्यायच्या, थोडंसं लांब व्हायचं इथून. मध्ये चीर दिली ना तर उडत नाही, नाही तर अख्ख्या मिरच्या टाकल्या तेलात की उडतात. काढून घेतल्या, यावर थोडंसं मीठ घालते. हे बघा एकदम थोडंसं चिमटीने मीठ घातलंय, हात नाही लावत. आता इथे मी हेच तेलामध्ये इथे बटाटा बघा सोलून सालं काढली मी त्याची आणि पाण्याने स्वच्छ धुवून घेतलंय. या तेलामध्येच आता बटाटा टाकते.
तर जेवढं बटाट्याला लागेल तेवढंच मी मीठ घातलं याला. ठेवते असं बघते ना वाफ दाबायला, वाफ असे म्हणजे कुठून निघणार नाही असं याच्यावरच हे झाकण ठेवलं आहे. हिरवी मिरची, साबुदाणा मी रात्री भिजवून ठेवलेला बघा, एकदम छान रात्री झोपताना मी भिजवून ठेवलेला. यात घालते थोडेसे शेंगदाणे आणि एकदम असं जाडसर मी मिक्सरला फिरवून घेते. असा वाफेवर बटाटा एकदम शिजून जातो, काही सुद्धा बाकी राहत नाही. हे बघा पूर्ण शिजलाय. हे जे मिरची आणि शेंगदाणे यात असं परतवते. मीठ घातलेलं आहे मी बटाटे शिजताना, म्हणजे मिठाची कशी चव उतरती बटाट्यामध्ये, असे पानचट नाही लागत खायला. बाहेरचा थोडासा आवाज येत असेल, बाहेर ताईंच्या बोलताय, कारण ताई आपल्या बाजूला पण काम करतात. माझं इकडे काय होत असेल तर तोपर्यंत तिकडचं आवरतात. अंदाज बघून साबुदाण्यासाठी मीठ आहे, हे दोन्ही बरोबर होत आहे. गॅस फास्ट केला आता आणि छान एकदम असे साबुदाण्याला तेल खूप कमी घातलं मी. जास्त तेलाचा साबुदाणा खायला एकदम असा विचित्र लागतो. कमी तेलाचा साबुदाणा सुका सुका असा चांगला वाटतो खायला. आणि 5 मिनिट बारीक गॅस, गॅस बारीक केला इथे. गॅस बारीकच होता, आता थोडासा फास्ट केलाय. गॅस बंद केलाय. ताई काम करताय, ताईला ठसकतं इथं, फॅन बंद आहे ना, खोकला येतोय ताईंना इथं. तुम्हाला नळाचा पाण्याचा पण आवाज येत असेल. जा बाहेर, जा बाहेर. बघा त्यांना किती खोकला येतोय. फॅन बंद ठेवला की असा प्रॉब्लेम. हे बघा झाली तर आपली खिचडी तयार. तर हे बघा ताईंनो, आपलं संपूर्ण जेवण, हे साबुदाणा, हे तळलेल्या मिरच्या आणि हे पापड उपवासाचे, हे दीदीचं आणि माझं.
आणि डाळ तुम्हाला मी स्टीलच्या टोपात काढून घेते. गवारीची भाजी, यशला कोशिंबीर, भात, यशचं याच्या पप्पाचं जेवण. आणि संध्याकाळी मी काही करणार नाही. आणि चपात्या मी अशाच बोलले ना, कपड्यामध्ये गुंडाळते, कपड्यात ठेवते, म्हणजे घाम वगैरे येत नाही. संध्याकाळी मला पूजा आणि बाहेर पण जायचं आहे. तर हे असं आपलं जेवण. ते बघा, आत्ता मी किचनमधून बाहेर आले. तिकडे भरपूर वेळ जातो, खूप वेळ जातो. आता लाईट वगैरे नाही, अंधार वाटतं. मी लाईट नाही लावलेत, जरा थोडंसं बिना लाईटचं जरा शांत वाटतं, थंड. तर आता जेवायला वगैरे घेतो. साहेब आले, त्यांचा डबा भरून देते. ताईचे चालले तिकडे भांडी. आम्ही आता जेवायला वगैरे घेतो. या तुम्ही पण आमच्याबरोबर फराळ करायला. चला ताईंनो, मी या व्हिडिओचं इथेच एंड करते. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय वैभव लक्ष्मी माता.